अंबरनाथला बारा दिवसापूर्वी एक बलात्कार झाला लहान मुलीवरती शाळेतल्या. बारा दिवस चिडीचाप, कोणी काय बोलेना, प्रशासनाकडनं कोणाकडनं काहीही झालं नाही याचं. आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिलांनी हे प्रकरण उकरून काढलं, बाहेर काढलं आणि आज ते लोकांसमोर आलं आणि आज ते लोकांसमोर आलं आणि आज अख्खं प्रशासन हललेलं आहे. कलकत्त्यामध्ये तिकडे पण काय बलात्कार होत आहे, तिकडे पण काय बलात्कार. खरं तर हे ना बलात्कार केलेल्यांना खरं तर सांगू ना, आज हे सगळं पाहिल्यावर मला महाराजच आठवतात. आज जर महाराज असते एकेकाचे चौरंग करून ठेवले असते. या लोकांची हिंमत कशी होती आपल्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या बाईकडे वेडावाकड्या नजरेने पाहण्याची? याचं कारण भीतीच नाही, प्रशासनाची भीतीच नाही, कायद्याची भीतीच नाही. मी या लोकांना दोष देणारच नाही. हे इथे उभे आहेत ना, हे पोलीस अधिकारी उभे आहेत ना, मी यांना दोष देणारच नाही. यांनी कारवाई केली तर ह्यांच्यावर कारवाई होते. ते म्हणतात कशाला झक मारायला, आम्ही तरी जाऊ पुढे. अनेक ठिकाणी अनेक वेळाला असं झालेलं आहे की पोलिसांनी कारवाई केली आणि कारवाई केल्यानंतर तेच फसले आणि प्रशासनाने हात वरती केले. तुम्हाला पण माझं सांगणं आहे, एकदा द्या माझ्या हातात सत्ता. अठ्ठेचाळीस तास फ्री हँड देतो तुम्हाला. कोरा करकरीत महाराष्ट्र मला करून पाहिजे तुमच्याकडनं. मला माहिती आहे माझी महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलिसांवरती माझी पूर्ण माझा शंभर टक्के विश्वास आहे. यांच्या हातात जर दिलं ना, सगळं माहिती आहे ना, कोण कुठे काय करतोय, कसं चाललंय, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण शासन पाठिंबा देत नाही. कुठचंही शासन येऊ देत, पाठिंबा देत नाही. कारवाई केली, बळी ह्यांचा चढवायचा या लोकांचा. हेच आजपर्यंत होत आलं. ही लोक ही खाकी भरतीतली जागृत झाली ना आणि यांना जर पाठिंबा मिळाला ना, कोणाची माय व्याली या महाराष्ट्रामध्ये कुठच्या आमच्या महिलेकडे भगिनीकडे वेडावाकड्या नजरेने बघायची हिंमत होणार नाही कोणाची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.